महाराष्ट्रात एक दुर्दैव आहे की जास्ती लोकांना हे माहित नाही की एनडीए काय असतं. तर ही बारावीच्या बेसवर एकदम चांगली ऑपॉर्च्युनिटी युपीएससी आपल्याला देते की आपण सुपर क्लास वन ऑफिसर बनतो. तर ही बारावीच्या बेसवर असते. इन केस जर आपली ही एक्झाम क्लिअर नाही झाली तर ग्रॅज्युएशन नंतर पण एंट्रीज आहे, ज्याला आपण सी डी एस, एफकॅट असं म्हणतो. या एंट्रीतून पण आपण सुपर क्लास वन ऑफिसर बनतो. सांगू इच्छितो की लेफ्टनंट हा एक I S, I P S याच्या इक्वलंट असतो. तर अं, जी जशी I P S मध्ये सगळ्यात आधीची पोस्ट असते deputy deputy superintendent of police, तो हा एका लेफ्टनंटच्या इक्वलंट असतो. दोन वर्षानंतर आम्ही कॅप्टन म्हणतो. कॅप्टन हा ऍडिशनल सुपरिटेंडंट ऑफ पोलीसच्या इक्वलंट असतो. तीन वर्षात आम्ही मेजर म्हणतो. मेजर हा एका एसपीच्या इक्वलंट असतो. एसपी म्हणजे सुपरिटेंडंट ऑफ पोलीसच्या इक्वलंट असतो. आणि असंच हळूहळू रँक वाढत जाते. आणि आमच्यात सगळ्यात वरची रँक जी असते ती असते जनरल, ज्या जो का एका आर्मीचा चीफ असतो.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांची सुरुवात झाली होती आणि सु- अ, शाळेत शाळेत काय स्वप्न बघितलं होतं, कशा पद्धतीने सैनिक होण्याचं स्वप्न होतं आणि तरुणांनी काय करायला पाहिजे जाणून
मी अ, जैन, मी Lieutenant Omkar Shinde. अ, आत्ताच मी चौदा तारखेला पासआउट झालो I M A म्हणजे इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादूनवरनं. अ, तर मी फर्स्ट टू टेन्थ स्टँडर्ड एका प्रायव्हेट स्कूल, जी मराठी मिडियम स्कूल होती, तिथे होतो. अ, स्वामी विवेकानंद अकॅडमी असं नाव आहे माझ्या स्कूलचं. टेन्थपर्यंत मी त्या स्कूलला होतो. टेन्थपर्यंत तर अ, माझं स्वप्न क्रिकेटर बनायचं होतं. बट टेन्थ नंतर एक सडन चेंज आला माझ्या लाईफमध्ये आणि मी ठरवलं की मी एनडीए केलं पाहिजे, कारण की ही फील्ड अशी आहे की ज्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट तर रिझर्वेशन नसतं. ही युपीएससी कंडक्ट करते एक्झाम आणि ट्वेल्थ बेसवर तुम्हाला खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी की तुम्ही क्लास वन ऑफिसर बनता. तर मग मी थोडं स्विच झालं, क्रिकेट सोडून मी अभ्यासाच्या मा- मार्गावर लागलो. इलेव्हन ट्वेल्थला मी भोसला मिलिटरी स्कूलमध्ये गेलो. तर तिथे मग प्रिपरेशन वगैरे केलं. त्या प्रिपरेशनच्या बेसवर मी युपीएससीची एक्झाम दिली, जी की एनडीए आहे. त्यानंतर मी ती एक्झाम क्लिअर केली. त्यानंतर माझा इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यूसाठी मी वाराणसीला गेलो होतो. तो इंटरव्ह्यू पण माझा क्लिअर झाला, मेडिकल पण माझं क्लिअर होऊन गेलं आणि ऑल इंडिया रँक ही माझी थ्री सिक्स्टी एट होती. आणि त्यानंतर मग मी इंडियन नॅशनल डिफेन्स अकॅडमी हे जॉईन केलं. तिथं आमची तीन वर्षाची ट्रेनिंग कंप्लीट झाली आणि मला बीएससी केमिस्ट्री याची डिग्री प्राप्त झाली. आम्हाला ही डिग्री ही जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीकडनं प्राप्त होते. त्या तीन वर्षाच्या ट्रेनिंग नंतर आम्ही, म्हणजे मी, जे आर्मी कॅडेट्स असतात ते देहरादूनला जातात इंडियन मिलिटरी अकॅडमीला. तिथे ते एका वर्षाची ट्रेनिंग कंप्लीट करतात. ती training in the sense advance training असते ती, ज्यामध्ये आम्हाला पीजीची डिग्री मिळते, post graduation in military subjects. आणि तिथून मग मी एक वर्षाची ट्रेनिंग कंप्लीट करून आता मी चौदा तारखेला पास आउट झालो.
आणि नंतर डायरेक्ट तुम्ही एनडीए कडे आलात. तर सुरुवातीला काही असं इन्स्पिरेशन मिळालं का की, की काही चित्रपट असेल किंवा असं काय की अचानक की स्विच करून तुम्ही एनडीए कडे वळालात? नंबर एक. आणि दुसरी गोष्ट, हा अनुभव कसा होता I am एतला, एनडीएतला ट्रेनिंगचा?
अ, खरं तर मी एक अ, आठवी आठवीला असताना मी क्लास लावला होता, जो की I I T foundation होता, जे की घरच्यांची इच्छा होती की I I T वगैरे केलं पाहिजे. मी क्रिकेट तर खेळायचो, साईड बाय साईड अभ्यास पण माझा चांगला होता. टेन्थ पर्यंत मी नाईन्टीच्या अबोव्ह असायचो. मग त्या क्लासमध्ये एक दिदी होती, तिचं नाव स्वाती दनाडे आहे. तर ती दिदीने मला या फील्डबद्दल सांगितलं की एक एनडीए पण फील्ड आहे की तू अभ्यास पण करतोयस, तू खेळामध्ये पण चांगला आहेस, तर तू एनडीएची एक्झाम देऊन बघ. मग तिने ते सांगितलं आणि मी ती मनावर घेतलं. त्यासाठी मग मी एस पी आयची पण एक्झाम दिली होती, पण ती एक्झाम क्लिअर न झाल्या कारणाने मग आमचे सर होते कुणाल साठे सर म्हणून, त्यांनी मला थोडं मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की भोसला मिलिटरी स्कूल पण आहे, सातारा सैनिक स्कूल पण आहे. त्यानंतर मी तिकडे स्विच केला आणि भोसला मिलिटरी स्कूलला गेलो. मग भोसला मिलिटरी स्कूलला गेल्यानंतर मला अजून काही जास्त नॉलेज मिळायला लागलं. तिथं एक्स आर्मी ऑफिसर्स असायचे, ते थोडं मोटिवेट करायचे, जेणेकरून मग मला कळालं की आता हीच माझी लाईफ आहे आणि मला हेच करायचंय पुढं. आणि राहिला प्रश्न ट्रेनिंगचा, एक मी मिलिटरी स्कूलचा असल्यामुळे मला एवढा काही प्रॉब्लेम तर आला नाही. बट ट्रेनिंग या दृष्टिकोनाने चांगली होती की तिथे फिजिकलच नाही तर तुमचं मेंटल टफनेस पण तिथे तुमचं वाढवलं जातं.
सुंदर अनुभव आहे. आता सध्या अनेक तरुण आहेत की ते स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, एनडीए ची तयारी करतात अं, आणि त्यानंतर मग कुठेतरी आर्मीचं स्वप्न बघायचंय, लेफ्टनंटचं स्वप्न बघायचंय. तर लेफ्टनंट नंतर काय काय पोस्टिंग असते आणि I am F काय असतं आणि एनडीए काय असतं, यातला फरक पण तरुणांना असतो.
अं, तरुणांना सांगण्यासाठी मी एवढंच सांगेल की आपल्या महाराष्ट्रात एक दुर्दैव आहे की जास्ती लोकांना हे माहित नाही की एनडीए काय असतं. तर ही बारावीच्या बेसवर एकदम चांगली ऑपॉर्च्युनिटी युपीएससी आपल्याला देते की आपण सुपर क्लास वन ऑफिसर बनतो. तर ही बारावीच्या बेसवर असते. इन केस जर आपली ही एक्झाम क्लिअर नाही झाली तर ग्रॅज्युएशन नंतर पण एंट्रीज आहे, ज्याला आपण सी डी एस एफ कॅट असं म्हणतो. या एंट्रीतून पण आपण सुपर क्लास वन ऑफिसर बनतो. एवढंच सांगता येईल एवढंच सांगता येईल मला तरुणांना की आपण महाराष्ट्रातले लोक आहे आणि आपल्या रक्तात असं लढणं. तर मी पॅरेंट्सला पण एवढी रिक्वेस्ट करेल की जर मुलगा म्हणतोय मला आर्मीमध्ये जायचंय तर त्यांना प्लीज जाऊ द्या. आपल्याकडे आपल्याकडे रिस्ट्रिक्टेड असतं की आपण फक्त इंजिनियरच बनवलं पाहिजे किंवा डॉक्टर्स बनवलं पाहिजे, तर ती सोडून पण ही फील्ड पण खूप चांगली आहे, एवढंच मला सांगावं असं वाटेल पॅरेंट्ससाठी.
आणि तरुणांना काय संदेश द्याल की कशा पद्धतीने अभ्यास करावा, काय संघर्ष करावा? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या फील्डमध्ये काय काय एक्सपिरियन्स, म्हणजे आता समजा अ, सैन्याचं ट्रेनिंगमध्ये किंवा आर्म हाताळताना वगैरे तो एक्सपिरियन्स कसा होता?
तो एक्सपिरियन्स तर खूप चांगला होता, कारण की याआधी मूवीज मध्ये बघितलं होतं मी की गन्स चालू आहे, वॉर वगैरे चालू आहे, किंवा आपल्याकडे लहानपणापासून आपल्याकडे एवढं चांगलं महाराष्ट्रामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टोरीज वगैरे सांगतात. तो ऍक्च्युअल अनुभव जेव्हा आम्ही ट्रेनिंग मध्ये असतो तर तेव्हा ऍक्च्युअल आम्ही वेपन्स वगैरे हँडल केले, तर तेव्हा असं वाटत होतं की हे जे मी स्वप्न बघितलं होतं ते आज मी कम्प्लीट करतोय. आणि तुम्ही याआधी मला विचारलं होतं की या लेफ्टनंट नंतर पुढे काय असतं, तर मी पॅरेंट्सला सांगू इच्छितो की लेफ्टनंट हा एक I S I P S याच्या इक्वलंट असतो. तर जे जशी I P S मध्ये सगळ्यात आधीची पोस्ट असते deputy deputy superintendent of police, तो हा एका लेफ्टनंटच्या इक्वलंट असतो. दोन वर्षानंतर आम्ही कॅप्टन म्हणतो, कॅप्टन हा ऍडिशनल सुप्रिटेंडंट ऑफ पोलीसच्या इक्वलंट असतो. तीन वर्षात आम्ही मेजर म्हणतो, मेजर हा एका एसपीच्या इक्वलंट असतो, एसपी म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीसच्या इक्वलंट असतो. आणि असंच हळूहळू रँक वाढत जाते. आणि आमच्यात सगळ्यात वरची रँक जी असते ती असते जनरल, ज्या जो का एका आर्मीचा चीफ असतो.
रेजिमेंट म्हणजे काय? आता अनेक रेजिमेंट असतात, मराठा बटालियन असेल, गोरखा बटालियन असेल, तर ती बटालियन म्हणजे काय असतं आणि तुम्ही कोणती निवडली आहेत किंवा काय असतं त्यामध्ये?
आर्मी ही खूप मोठी आहे. आपल्याला आपला असं एक कन्सेप्ट आहे की आर्मी फक्त आर्मी म्हणजे फक्त लढाई, हे लढाईच नाही आहे. आर्मीमध्ये पण खूप काही गोष्टी आहे. आता जे पैदल सेना असेल, त्याला आपण इन्फंट्री म्हणतो, तर त्यामध्ये वेगवेगळ्या बटालियन्स बटालियन्स रेजिमेंट आहे, ते एका रिजन वाईज बनवले आहेत. आता जसं महाराष्ट्राचे दोन रेजिमेंट आहे, एक मराठा लाईट इन्फंट्री आहे आणि एक महार रेजिमेंट आहे. तसंच अं, आपण देहरादून किंवा उत्तराखंड साईडला गेलो, त्यांचे तीन दोन रेजिमेंट आहे, एक कुमाऊ आहे, त्यांची गरवाल आहे. तर असे एका पर्टिक्युलर एरिया वाईज ते बनवले गेले आहे आणि हे ब्रिटिशर्सच्या जमान्यापासून बनवलं गेले. त्यामध्ये असं आहे की त्या लोक म्हणजे त्या रेजिमेंटचे, त्या रिजनचे लोक एकत्र असतात, ज्यांना मोटिवेट करणं आपल्याला इझी जातं. जे आपले वॉर हिरो, आता महाराष्ट्रातल्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की उत्साह येतो लढण्यासाठी. तर या हा मोटो होता यांचा यामागे की रिजन वाईज आपण बटालियन्स बनवलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न माझा, मी सोळा मेकनाइज इन्फंट्रीमध्ये माझं अं, मी ॲज अ लेफ्टनंट म्हणून आहे. मेकनाइज इन्फंट्री म्हणजे काय? मेकनाइज इन्फंट्री म्हणजे ज्यांना इन्फंट्रीचं पण काम करायचं असतं आणि आर्मरचं पण काम करायचं असतं. आर्मर म्हणजे ज्यांच्याकडे रणगाडे असतात, टँक ज्याला आपण असं म्हणतो. तर आमचं काम दोघांचं पण आहे.
अच्छा, अं, खरंच खूप सुंदर आहे. आणि तरुणांना म्हणजे अजून काय सांगता येईल की तुमचा कसा अनुभव आणि चित्रपटात जे असतं रिअलमध्ये जे वॉर झोन वगैरे असं काही अनुभव आला आहे का तुम्हाला? आणि दुसरी गोष्ट, पॅरेंट्सला सोडून जेव्हा तुम्ही तिथं जातायत, कुटुंबाला सोडून जाताय, तो मोमेंट कसा होता आणि जेव्हा तुम्ही पासआउट झाला तर तो मोमेंट कसा होता?
पासआउटचा मुवमेंट तर अ, सगळ्यांसाठी चांगला असणार, कारण की चार वर्षाची ट्रेनिंग होती आमची आणि जे ड्रीम आम्ही बघितलं होतं सहा सात वर्षांपूर्वी मी ड्रीम बघितलं होतं की मी लेफ्टनंट बनेल वगैरे. तर पासआउट नंतर तर मी तर खुश होतोच, पण जेव्हा घरच्यांच्या डोळ्यात ते पाणी बघितलं तेव्हा तर मी जास्त आनंदित झालो की असं वाटलं की मी काहीतरी केलंय. आणि तरुणांना मी एवढं सांगेल की ही एक खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे जी तुम्ही ग्रास्प केली पाहिजे. अम, आपल्या मराठी महाराष्ट्रातल्या मुलांना ऑफिसर बनण्यासाठी गव्हर्नमेंटने एस पी आयचं ऑर्गन एस पी आयची स्थापना केली आहे, ज्याला आपण सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट म्हणतो. त्याचा मुद्दाच हा आहे की महाराष्ट्रातले जास्तीत जास्त मुलं आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये क्लास वन ऑफिसर बनले पाहिजे.
तर आपल्यासोबत शिंदे सर होते. खरंच खूप सुंदर अ, त्यांनी मार्गदर्शन केलंय आणि तरुणांनाही सांगितलंय की एक युपीएससी मार्फत जे तुम्ही देतात तसंच एनडीए मध्ये पण तुम्ही क्लास लेवल क्लास वन लेवलची परीक्षा पास करू शकता आणि एनडीए मध्ये जी ऑपॉर्च्युनिटी आहे, मराठा तरुणांनी किंवा महाराष्ट्रातल्या तरुणांनी कशा पद्धतीने तुम्ही या संधीचं सोनं करू शकतात हेही त्यांनी माहिती दिली आहे.